पुण्यातील शिवाजीनगर येथून बावीस किलोमीटर आणि खडकवासला धरणापासून आठ किलोमीटर अंतरावर कुडजे या गावात झपुर्झा हे कला व संस्कृती संग्रहालय आहे. आपण इतिहास, कला व संस्कृती यांचे चाहते असाल तर हे म्युझियम नक्की बघा. येथे तुम्ही संपूर्ण दिवस घालवू शकता. येथे एकूण दहा कला दालने म्हणजे आर्ट गॅलरीज आहेत. तसेच एक एम्फी थिएटर आहे. तिथून आपल्याला खडकवासला धरणाच्या पाण्याचे सुंदर दृश्य दिसते. येथील प्रत्येक गॅलरी ही वेगवेगळ्या विषयाला वाहिलेली आहे. प्रवेशद्वारावरच आपल्याला आत असलेल्या दर्जेदार संग्रहाची झलक मिळते. प्रवेश केल्यानंतर चित्रांचा एक अनोखा पाच मिनिटांचा थ्री डी शो दाखवला जातो. त्यात गॅलरीतील लाईट्स बंद करून चित्रातले तीन वेगवेगळे भाग भिंतींवर दिसतात. ते विविध दिशेने फिरत जाऊन एकत्र येऊन चित्रात मिसळतात आणि जणू काही ते चित्र तिथेच तयार झाले असा अनुभव आपल्याला मिळतो. चित्रकला विभागामध्ये राजा रविवर्मा, बाबूराव पेंटर यांची चित्रे, जय भीमसेन जोशी यांची मॉडर्न आर्ट सदृश चित्रे, तसेच J J School of Art Mumbai येथील विद्यार्थ्यांनी काढलेली चित्रे, जुन्या काळातील मासिकात छापून येणाऱ्या जाहिराती तसेच सिनेमाची पोस्टर्स असे विविध भाग आहेत. जुन्या काळातील दिव्यांचे स्वतंत्र दालन तसेच वस्त्रकथी म्हणजे टेक्स्टाईल विभाग, ज्यात विविध पैठणी आणि साड्यांचे प्रकार आहेत, सोन्या चांदीच्या दागिन्यांशी संबंधित वस्तू संग्रह असे विविध विभाग आहेत. हा लेख निमिष सोनार, पुणे यांनी लिहिला आहे. या म्युझियमचे आणखी एक उल्लेख करण्याजोगे वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक गॅलरीमध्ये माहिती सांगण्यासाठी गाईड उपलब्ध आहेत. गॅलरीतील संग्रहाबद्दल आपल्याला ते सगळी माहिती देतात. आपण विचारलेल्या प्रश्नांची समाधानकारक उत्तरे येथे मिळतात. येथे सर्व ठिकाणी फोटो काढायला परवानगी आहे, हे विशेष. म्युझियमच्या आजूबाजूचा परिसर तर निसर्गरम्य आहेच, पण म्युझियमच्या आतमध्ये सुद्धा छोटे कृत्रिम वॉटरफॉल निर्माण करून तसेच विविध रोपटे लावून म्युझियमची शोभा आणखी वाढवली आहे. येथे रेस्टॉरंट आहे तसेच कलात्मक वस्तू विक्रीचे एक दुकानही आहे. पुना गाडगीळ आणि सन यांच्या कल्पनेतून हे म्युझियम साकारले गेले आहे. या म्युझियमबद्दल अधिक माहिती झपुर्झा डॉट ओ आर जी या वेबसाईटवर आपल्याला मिळेल.